श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, घरात कायम सकारात्मक ऊर्जेचा वास राहावा यासाठी प्रत्येकजण प्रयत्नशील असतो. यासाठी घरात पूजापाठ केले जातात. पण इतकं करूनही कधीकधी घरात नकारात्मक ऊर्जेचा वास होतो. पण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही कसं ओळखावं याबाबत वास्तुशास्त्रात काही संकेत दिले गेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात सुखशांती राहावी यासाठी अनेक उपाय सांगितले गेले आहेत. त्यामुळे घरात सुखशांती राहावी यात वास्तू महत्त्वाची भूमिका बजावते. जर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर प्रत्येक काम अर्धवट राहतं, त्यामुळं अनेकदा भांडणं होतात. असे अनेक प्रश्न विचारले जातात. जर तुमच्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर हे 5 संकेत तुम्हाला मिळतात. तुमच्या घरात अशी लक्षणं तर नाहीत ना? जर अशी काही लक्षणं असतील तर ती ओळखा आणि वास्तूनुसार उपाय करून ती दूर करा. पहिलं लक्षण म्हणजे घरात येताच मन खिन्न होणं. सर्वात पहिलं लक्षण म्हणजे घरात येताच मनात विचित्र विचार येण्यास सुरुवात होते. कायम नकारात्मक विचार मनात येतात. घरात बसण्याचं मन करत नाही. कायम आर्थिक स्थिती खराब होईल याची भीती सतावत राहते. 2. कुटुंबात कायम कोणी ना कोणी आजारी पडतं. ज्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असतो अशा घरात माणसं ठराविक कालावधीनंतर आजारी पडत असतात. वारंवार उपचार करूनही आजारपण काही दूर होत नाही. त्यामुळे अशा घरात स्वच्छता ठेवावी, तसेच हवन करून घराच्या प्रत्येक कोपऱ्यात गंगाजल शिंपडावं. 3. घरात कोणता ना कोणता अपघात होत राहणं. घरात वावरताना काळजी घेऊनही अनेकदा काही ना काही अपघात होत असतात. कोण पडतं तर कोणाला जखम होते. हे सर्व संकेत वास्तुदोषाशी निगडीत असतात. अशा स्थितीत घरात पूजाविधी करावा आणि नामस्मरण करत राहावं. 4. घरात कोणाचा तरी वास असल्याची जाणीव. घरात अनेकदा कोणीतरी आपल्याला लपून बघत असल्याची जाणीव होणं हे वास्तुदोष दर्शवते. अर्थात घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असल्याचा संकेत आहे. चालण्याचा आवाज येणे किंवा काहीतरी खाण्याचा आवाजामुळे दचकून जाग होणे हे सर्व नकारात्मक ऊर्जेचे संकेत आहेत. 5. इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होणे. घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होत असतील किंवा वीज वारंवार जात असेल तर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असतो असं वास्तुशास्त्र सांगतं.
अशावेळी घरात मंगळयज्ञ करावा आणि गंगाजल शिंपडावं. 6. आपल्याकडून कोणतेही काम पूर्ण होत नाही. मनात वारंवार नकारात्मक विचार येतात. काही वेळा आत्महत्येचा विचारही येऊ शकतो. घरामध्ये यापूर्वी कधीच घडल्या नाहीत अशा अपूर्व गोष्टी घडणे. ही लक्षणं म्हणजे नकारात्मक ऊर्जा होय. आता घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी काय उपाय आहेत ते जाणून घेऊ. एक म्हणजे घराचे प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ ठेवा. नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यासाठी तुमचे घर केवळ आतूनच नाही तर बाहेरूनही स्वच्छ आणि नीटनेटके असणे आवश्यक आहे. त्यासाठी लिंबाचा रस, मीठ आणि पांढरे विनेगर यांचे मिश्रण दार आणि खिडक्या पुसण्यासाठी वापरावे. तसेच प्रवेशद्वारामध्ये संध्याकाळी मीठ टाकावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर राहते. दुसरा म्हणजे घरात आणि देवापुढे अगरबत्ती लावावी. अगरबत्ती आणि धूप दिवसातून दोनदा घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात लावावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होण्यास आणि निरोगी आणि उत्साही जीवन जगण्यास मदत होते. अगरबत्ती किंवा धूप लावून त्याचा धूर घड्याळाच्या विरुद्ध दिशेने पसरावा. प्रत्येक कोपऱ्यात पसरवल्याने घरातील नकारात्मक एनर्जी काढून टाकण्यास मदत होऊ शकते. 3. घरांना रंगाचा योग्य वापर. रंगाचा घरातील ऊर्जेवर नेहमीच प्रभाव पडतो आणि वास्तुशास्त्र असे सुचवते की काही रंग घरात सकारात्मक ऊर्जेला आमंत्रित करण्यासाठी खूप प्रभावशाली असतात. परिसराची प्रत्येक दिशा विशिष्ट रंगाने प्रभावित आहे. मात्र काही रंग negative energy वाढवतात. North west, north, north east यामध्ये निळा रंग योग्य असतो. ईस्ट म्हणजे पूर्वेला हिरवा रंग, साऊथ ईस्ट म्हणजे दक्षिण पूर्वमध्ये नारिंगी आणि साऊथ म्हणजे दक्षिणेला लाल, साऊथ वेस्टमध्ये लाल अधिक पिवळा, वेस्टमध्ये गडद निळा रंग आदर्श आहे. अशा प्रकारे मित्रांनो, हे उपाय केल्यास तुमच्या घरात जर नकारात्मक ऊर्जा असेल तर निघून जाण्यास मदत होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.